तर मित्रांनो, आम्ही आता आलो जाकादेवीमध्ये आणि आदेशसुद्धा आपल्यासोबत. आपण आता जरा जाणार आहोत डॉक्टरकडे. तर त्याचा कान दुखतोय आज. काय झालं काय माहिती, अचानक भयानक कान दुखायला लागलाय. परवा म्हणत होता थोडासा दुखतोय थोडासा दुखतोय, आज जास्तच दुखतोय. तर आता आपण डॉक्टरकडे जाऊया. आता आलोय डॉक्टरच्या इथे, आतमध्ये जात आहोत आता. इकडे आलो इथे आणि पाहू शकता सुंदर प्रकारची झाडंसुद्धा लावलेली आहेत इथे, छान वाटतंय. डॉक्टरकडून जाऊन आलो आहोत आणि जरा जाऊया आता. केस खूप वाढलेत मित्रांनो, कापायला पाहिजेत थोडी. खुळा दिसतोय. भजनसुद्धा अजून बाकी आहेत कार्यक्रम, तर केस कापायला जाऊया आता. मी आता आलोय सलूनमध्ये आणि सकाळचे वाजलेत आता 8. सकाळचे 8 वाजलेत, अजून सलून उघडले नाही, तर उघडेल थोड्या वेळातच, 8:15पर्यंत. मित्रांनो, आम्ही आता घरी निघालोय, बसमध्ये बसलोय, आता जाणार आहोत घरी. बाहेर पाऊससुद्धा खूप लागतोय. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आपण आता जाकादीमध्ये वगैरे जाऊन आलेलो आहे आणि आता घरी आलो आहोत आपण. फ्रेश वगैरे झालेलं आहे सगळं आणि आपण आता वाडीमध्ये जाणार आहोत, कारण आता आपल्याला जरा व्हिडिओ वगैरे करूया काहीतरी थोडीफार. खूप दिवस झाली व्हिडिओ केलेली नाही, म्हणजेच कॉमेडी कंटेंट आपण खूप दिवस केलेला नाही, कारण का तर कार्यक्रम वगैरे चालू आहेत आपले रेग्युलर, त्यामुळे जागरणसुद्धा असते, त्यामुळे व्हिडिओ शूट करता येत नाही. तर आज आपण करण्याचा प्रयत्न करूया, तुमच्यासाठी काहीतरी लवकरात लवकर नवीन कॉमेडी व्हिडिओ घेऊन येऊया. तर आपल्या ज्या कॉमेडी व्हिडिओ आहेत त्या आपल्या येतात, त्या म्हणजेच आपलं दुसरं एक चॅनल आहे दर्शन खापरे म्हणून नावाचं. तर आपले चॅनल यूट्यूबवरती आहे, नवीनच चॅनल ओपन केलेलं आहे. 100-150 सबस्क्रायबर काहीतरी असतील त्या चॅनलवरती, तर जाऊन बघा, ते नवीनच चॅनल आहे. तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा त्या चॅनलला, आपलंच चॅनल आहे ते, आणि त्याच्यावरती तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ पाहायला मिळतील आपल्या. तर भेटू मग एका कॉमेडी कंटेंटसहित. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन त्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि त्या चॅनलची लिंक मी दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन ते चॅनल बघा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटसुद्धा नक्की करा. तर आता आपल्या इथे आला आहे सिद्धेश वगैरे सगळे आलेत, आपण काहीतरी मस्त आहे की नवीन व्हिडिओ करूया. सिद्धेश खूप दिवसांनी व्हिडिओ करायला आलेला आहे सिद्धेश आपल्याकडे, कारण आपणच घरी नसतो.
तर मित्रांनो, बंटूसुद्धा आपल्यासोबत व्हिडिओ करायला असतो, पण तो मे महिन्याच्या सुट्टीमध्ये मुंबईला गेला होता आणि आता आला आहे तो. पण आता जरा जाकादीमध्ये गेला, आता शाळा वगैरे सगळं चालू होतं आहे, त्यामुळे शॉपिंग वगैरे करायला गेला आहे, दप्तर बॅग नवीन कपडे वगैरे मस्त की घ्यायला गेला आहे तो. त्यामुळे आज तो व्हिडिओमध्ये नसणार आहे आताच्या. तर सिद्धेश आहे, सिद्धेशला घेऊन व्हिडिओ करूया. पुढचा कंटेंटमध्ये बंटू नक्की असेल. तर आता आपण व्हिडिओ शूट करूया, नंतर मग ब्लॉग चालू करूया. तर मित्रांनो, आपण इथं आता आलो आहे, पाहू शकता पेरणी केलेली आहे 1-2 दिवसापूर्वी आणि ती रुजले. कशा पद्धतीने थोडे थोडे कोंब वरती आलेत. लवकरच पूर्णपणे पेरणीवरती येईल. मग लावायला इकडे ही सगळी फोड वगैरे केलेली आहे, पाहू शकता. शेतीची कामाला सुरुवात झाली आहे जोरदार. कोकणामध्ये पाऊससुद्धा लागतो इकडे आणि इकडचं वातावरण आहे. आपल्यासोबत आदेशभाई, कोण काय पण इकडे सुद्धा आले. तर मित्रांनो, आपलं घर तिकडे आहे, तिकडे आपलं घर आहे, पत्रे वगैरे दिसत आहेत घराचे. आणि इकडे हे आपलं मैदान आहे, इकडे आपण क्रिकेट खेळत असतो. आपल्या वाडीतील सगळी पोरं वगैरे इथे आम्ही क्रिकेट खेळत असतो. तिथे स्टंप वगैरे असतात त्या सोंड्यामध्ये, तिकडे तुम्हाला दिसत असेल त्या कांडळीमध्ये तिकडे. आणि इकडे पुढे सिक्स असतो वरती इकडे. तर खूप मजा येते खेळायला, खूप मजा असते. आणि आता कशी पेरणी वगैरे झालेली आहे त्यामुळे कसं खेळत नाही. परवापर्यंत खेळत होतो आम्ही सगळेजण आणि आता खेळणं बंद केलेलं आहे. आता डायरेक्ट शेती वगैरे झाल्याच्या नंतर दिवाळीमध्ये ज्यावेळेस कापणी होईल त्या दिवशी शुभारंभ होतो क्रिकेटचा. तिथे खेळायचा खूप एक वेगळीच मजा असते गावाकडचा क्रिकेट. तुम्ही जर मुंबईमध्ये शहरामध्ये असाल तर हा क्रिकेट तुम्ही मिस करत असाल, तुम्हाला गावाकडच्या आठवणी येत असतील तर गावामध्ये खेळण्याची एक वेगळीच मजा असते. तर आपले व्हिडिओ वगैरे शूट करून झालेले आहेत आणि त्या चॅनलवरती एक एक व्हिडिओ हळूहळू येत राहील. तर लवकरात लवकर आपले दर्शन खापरे या चॅनलला जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया. आता संध्याकाळ झाले आणि खरं तर आज खूप दिवसांनी आम्हाला जरा आराम होता, म्हणजेच कार्यक्रम वगैरे जरा थोडा आराम मिळाले, भजनं वगैरे थोडे आता कमी झाले, त्यामुळे आज म्हटलं ब्लॉग करूया. तर म्हणून आजचा ब्लॉग केलेला होता आपण. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जे आपलं चॅनल आहे दर्शन खापरे, त्या चॅनलला नक्कीच जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.